नमस्कार मित्रांनो, आज सत्तावीस एप्रिल शनिवार. पाहुयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे सांगली. आवक आहे पाच हजार एकशे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अठरा हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकवीस हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे दोन हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे एक हजार दोनशे सदतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार आठशे बावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार दोनशे पाच रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज एवढेच बाजार समितीचे बाजारभाव प्राप्त झालेले आहेत. भेटूया पुन्हा. धन्यवाद.